पिंपळगाव कुंडा येथे अवैध रेती वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर जप्त. आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास पिंपळगाव कुंडा येथे अवैधरित्या रेती वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती प्रशासनाला मिळताच सदर माहितीच्या आधारे तातडीने कारवाई करत एका खाजगी वाहनाच्या मदतीने घटनास्थळी पोहोचून कारवाई केली. सदरच्या कारवाईत तीन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून सर्व वाहने पुढील कारवाईकरिता किनगाव राजा पोलीस स्टेशनला लावण्यात आले आहेत. सदरची कारवाई तहसीलदार अजित दिवटे, नायब तहसीलदार प्रवीण वराडे, ग्राम महसूल अधिकारी मोगल सानप, निकम झिने, साळवे जायभाय, मंडळ अधिकारी वानखेडे तसेच महसूल सेवक मदन वायाळ, संतोष गायकवाड, राजू खरात यांची कारवाईत उपस्थिती होती.